नमस्कार, Cook with Ashwineमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी अगदी एक स्पेशल रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजेच पंजाबी समोसे. पंजाबी समोसे म्हटले की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ते आवर्जून आवडीने खाल्ले जातात आणि प्रत्येक पार्टीमध्ये हा मेन्यू आपला असतोच. तर आज मी तुम्हाला एक अशी टिप सांगणार आहे ज्याने हे समोसे तेवढेच टेस्टी होणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला एक मसाला रेडी करायचा आहे. त्याच्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात अर्धा वाटी आपल्याला पुदिनाची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अर्ध्यापेक्षा कमी थोडंसं कोथिंबीर आपल्याला चॉप करून ॲड करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या आवडीनुसार तिखट आपण इथे कमी जास्त करू शकता. इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. थोड्या मोठ्या अशा कमी तिखटीच्या हिरव्या मिरच्या मी इथे वापरल्या आहेत. त्याचप्रमाणे 1 इंचाचं आलं टाकून त्यात मी थोडंसं पाणी ॲड करून थोडंसं जाडसर हे वाटण वाटून घेतलं आहे. आपल्याला अगदी बारीक न करता थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे आणि त्यात आपल्याला 1 टेबलस्पून धणे आणि 1 टेबलस्पून बडीसोप ॲड करायची आहे. आता हेही आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खाताना आपल्याला त्याची टेस्ट येईल. आता हा मसाला आपला रेडी झाला आहे. आता पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता इथे मी मैद्याचं पीठ घेतलं आहे. 2 वाटी मैद्याचं पीठ मी इथे वापरलं आहे. त्यात आपल्याला थोडंसं मीठ आणि थोडासा ओवा आणि थोडंसं तेल टाकून आपल्याला हाताने ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे समोसे आहेत ते मस्त असे क्रिस्पी होतील. आता जेव्हा पण आपण ह्यात ओवा ॲड करतो ना, तेव्हा हातामध्ये चोळून टाकून त्यात ॲड करायचा, जेणेकरून हा ओवा आहे तो ॲक्टिवेट होईल आणि त्याचा फ्रेग्रन्स ह्या पिठामध्ये येईल. सगळं मिक्स करून झालं की एक टाईट डो आपल्याला मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा डो व्यवस्थित असा टाईट मळून घ्यायचा आहे. थोडाही नरम न ठेवता अगदी टाईट डो आपल्याला मळायचा आहे, जेणेकरून आपले जे समोसे आहेत ते व्यवस्थित असे सेट होतील आणि हे पीठ आपलं व्यवस्थित आपल्याला लाटता येईल. अशा पद्धतीने हे आपलं पीठ झालेलं आहे. आता आपल्याला आपल्या भाजीसाठी एक मसाला रेडी करायचा आहे. त्यासाठी 1 टीस्पून काळं मीठ, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून आपल्याला कसुरी मेथी घ्यायची आहे, हाफ टीस्पून काळी मिरी, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून आपल्याला ह्यात चाट मसाला ॲड करायचा आहे, 1 चमच लाल तिखट आपल्याला ॲड करायचं आहे, त्याचप्रमाणे थोडंसं मीठ आणि हाफ टीस्पून आपल्याला आमचूर पावडर आणि त्याचप्रमाणे हाफ टीस्पून आपल्याला धणे पावडर आणि पाव टीस्पून जिरं पावडर, त्याचप्रमाणे पाव टीस्पून आपल्याला हिंग ॲड करून हा मसाला रेडी करून घ्यायचा आहे. आता समोसाच्या भाजीसाठी फोडणी रेडी करायची आहे. त्याच्यासाठी 1 टेबलस्पून तेल आपल्याला पॅनमध्ये ॲड करायचं आहे. जो ड्राय मसाला आपण रेडी केला तो ॲड करून आपण पुदिन्याची पेस्ट ह्यात ॲड करणार आहोत. आता ही पुदिन्याची पेस्ट आपल्याला अगदी फ्रेग्रन्स येईपर्यंत रोस्ट करून घ्यायची आहे. आता त्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं पाणी टाकून आपल्याला ती थोडीशी अशी घट्ट कन्सिस्टन्सी होईपर्यंत फिरवून घ्यायची आहे. आता ह्यात आपल्याला 5 ते 6 उकडलेले बटाटे थंड करून ॲड करायचे आहेत. आपण जर अगदी गरम गरम बटाटे ह्यात ॲड केले की जी भाजीची कन्सिस्टन्सी आहे ती थोडी पातळ होते.
बटाटे फिरवून झाले की थोडंसं मीठ टाकून ह्यात आपल्याला उकडवून घेतलेले हिरवे वाटाणे ॲड करायचे आहेत. आता ही भाजी आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी फिरवून घ्यायची आहे आणि 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून ती अगदी लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता आपण समोसे रेडी करणार आहोत. त्यासाठी आपण जे पीठ मळून ठेवलं होतं त्याची थोडीशी एक छोटीशी गोळी घ्यायची आहे आणि उभं असं आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मीडियम अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक पोळीचे 2 भाग करून आपल्याला अर्ध्या पोळीमध्ये थोडंसं असं मी ज्याप्रमाणे दाखवलं त्याप्रमाणे आपल्याला ती बांधून घ्यायची आहे. त्याचा कोन रेडी करायचा आहे आणि मध्यभागी आपल्याला त्यात भाजी भरून घ्यायची आहे. आता जेव्हा आपण समोसे पॅक करतो म्हणजेच ते बंद करतो त्याच्या मागच्या बाजूने आपल्याला त्याला फोल्ड द्यायचा आहे आणि पुढची बाजू त्याला आपल्याला मागच्या बाजूला अशी चिटकवून घ्यायची. अशा पद्धतीने सगळे समोसे आपण रेडी करणार आहोत. आता जेव्हा आपण समोसे सगळे बनवून रेडी करतो तेव्हा ते आपल्याला ओल्या कपड्याने झाकून ठेवायचे आहेत. जर आपण उघड्यावर हे समोसे ठेवले की ते कडक होतात, जे बाहेरची लेअर असते पिठाची ती कडक होते आणि ते हे जे समोसे आहेत ते व्यवस्थित तळले जात नाहीत. आता जेव्हा आपलं तेल गरम असतं तेव्हाच आपल्याला समोसे ह्या तेलामध्ये फ्राय करायला टाकायचे आहेत. जेव्हा आपण समोसे तळायला घेतो तेव्हा जे तेल आहे ते आपल्याला हाय फ्लेमवरच तापवून घ्यायचं आहे आणि नंतर जी गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे क्रिस्पी होईपर्यंत, सोनेरी रंगापर्यंत हे समोसे कम्प्लिटली फ्राय होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मस्त फ्राय झालेले हे समोसे आपले असे गोल्डन फ्राय करून झालेले आहेत, ते आता मी काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने सगळे आपले समोसे रेडी झाले आहेत. आजची ही इन्स्टंट सोपी आणि पंजाबी समोसाची मस्त अशी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.